राजकारणात कोणतीच गोष्ट कधी सहज अचानक घडत नाही, मग ते मोठ्यांचं वागणं असो की बोलणं, आणि त्यात बोलणारी व्यक्ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल तर तुम्ही आपसूक गांभीर्यानं ऐकता. त्यातही ते ज्यांच्याबद्दल बोलतायत ते दोघे राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar असतील तर तुमचे कान टवकारले जाणारच. दोन्ही उपमुख्यमंत्री कामाला उजवे पण कम्युनिकेशन कौशल्यात डावे आहेत असा शेरा मुख्यमंत्री फडणवीसांनी मारला. असं नेमकं ते का म्हणाले असावेत, नेमकं घडलंय तरी काय, पाहूया.
Devendra Fadanvis, Eknath Shinde आणि Ajit Pawar, Mahayuti सरकारचे तीन शिलेदार. Mahayuti सरकार भक्कम आहे, पण त्यांच्यातले वाद आणि रुसवे फुगवे अधूनमधून समोर येत असतात. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे सगळ्यांचेच कान टवकारले. आपल्या बेधडक स्वभावामुळे प्रसिद्ध असलेले अजित दादा आणि झपाट्यानं काम करणारे शिंदे संवाद ठेवण्यात मात्र चांगले नसल्याचं रोखठोक मत फडणवीसांनी मांडलंय.
Ajit ji or Eknath ji, because of this question, Ajit ji or Eknath ji, who do you think is better at communicating?
Let me tell you frankly, they should forgive me, both are not communicative.
Okay.
समन्वयाबाबत फडणवीसांनी मजाक मजाकमध्ये शेरा मारला असला तरी दादांचे शिलेदार मात्र नाराज झाले.
टीम वर्क असणाऱ्या नेत्यांनी चार भिंतीच्या आत बसून जर संवादात तुम्ही आम्ही कमी पडत असू तर त्यात बोललं पाहिजे. असं मला असं वाटते की बाहेर कुठं मुलाखत देणं हे काही कर्णधाराला साजेसं असं नाही. त्यामुळे कर्णधारांनी दोघाही मोठ्या नेत्यांना, कारण जर त्यांचा संवाद नसता, शिंदेसाहेबांचा कार्यकर्त्यांशी संवाद आहे, अजितदादांचा शेवटच्या कार्यकर्त्यांपर्यंत संवाद आहे आणि संवादात स्वतः देवेंद्रजी कुठं कमी पडत आहेत का याकरता त्यांनी चार भिंतीच्या आत बसूनच त्यावर मार्ग काढणं संयुक्तिक होतं.
दादांचे शिलेदार दुखावले गेले असले तरी भाजप आणि शिवसेनेच्या मंत्र्यांनी मात्र हा सगळा प्रकार खुल्या दिलानं स्वीकारला.
दोन्ही नेते जे आहेत, मग Eknath Shinde असो की अजितदादा असो, पटकन बोलणं आणि जे एकदा निर्णय घेतात त्याच्यावर ते बाकीच्या सगळ्या गोष्टी चालवणं, आणि म्हणून थोडासा त्यांच्यामध्ये ज्याला म्हणता येईल निर्णय किंवा एखाद्या गोष्टीवर कॉमेंट्स हे पटकन करतात म्हणून. आणि देवेंद्र साहेबांचं असं असतं की थोडं सॉफ्टली घेऊन, मवाळपणे घेऊन योग्य तो निर्णय घेणं, हे दोघांमध्ये स्वभावामध्ये फरक असल्यामुळे त्यांनी ते त्याबद्दल त्यांनी ते वक्तव्य केलंय आणि ते हसत खेळत दोघांनी सुद्धा स्वीकारलेलं असावं. आणि देवेंद्र साहेबांची आणि त्या दोघांची तिघांची एकत्रित मैत्री हे अख्खी महाराष्ट्र पाहत.
निवडणुकीच्या काळात हे तिन्ही नेते सारं काही आलबेल असल्याचं भासवत होते. तिघांमध्ये उत्तम कम्युनिकेशन असल्याची ग्वाही देत होते. मात्र निकालानंतर लगेच ते प्रेम किती गाढ होतं याची प्रचिती महाराष्ट्रानं पाहिली. Eknath Shinde रुसून बसले, पण दादांनी मात्र मौके पे चौका मारून घेतला.
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ दी है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं,
मैं तो लेने वाला हूँ, मैं रुकने वाला नहीं.
दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं 5 वर्ष आता ठेवणार आहे.
अशा हसत्या खेळत्या वातावरणात कधी मंत्रिपदावरून तर कधी निधीवरून मिठाचा खडा पडतोय, पण तिन्ही नेते सांभाळूनही घेत आहेत असं चित्र आहे.
त्यांचं जे विधान आहे की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी संवाद ठेवणं कठीण आहे, अशा अर्थाचं ते विधान आहे. एक याबाबत आपण असं लक्षात घेतलं पाहिजे की राजकारण कितीही म्हटलं तरी ते खूप प्रभावी असतं आणि सत्तेचं राजकारण हे खूप वेगळं असतं. आणि जेव्हा एकापेक्षा अधिक पक्ष एकत्र येतात तेव्हा ते मुठीत ठेवलेल्या वाळूसारखं असतं. तुम्ही जेवढी मूठ करकचून आवळाल तेवढी ती कुठून ना कुठून कुठल्या तरी बोटातून ती वाळू सरकते. तसं तीन पक्ष एकत्र आहेत, तिन्ही पक्ष तसे राजकीयदृष्ट्या त्यांच्या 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 ताकदीच्या मानानं मजबूत आहेत.
महाराष्ट्राच्या राजकारणात इतक्या झपाट्यानं गोष्टी घडतायत की कधीही काहीही होऊ शकतं हे आपण 2019 पासून पाहिलंय. राजकारणात कोणतीच गोष्ट कधी सहज अचानक घडत नाही, मग ते मोठ्या नेत्यांचं वागणं असो किंवा बोलणं, हे आम्ही त्यामुळेच म्हणतोय. Eknath Shinde हाडाचे शिवसैनिक आहेत, पण मनाला लावूनही घेतात. तर अजितदादा एक घाव दोन तुकडे करण्यासाठी प्रसिद्ध आहे. अशा दोन टोकांवरच्या महत्वाकांक्षी नेत्यांमध्ये समन्वय राखणं सोपी गोष्ट तर नक्कीच नाही. त्यामुळे फडणवीसांच्या वक्तव्याचा नेमका अर्थ काय आणि त्याचे परिणाम काय होणार हे येत्या काळातच स्पष्ट होईल. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.